खोटं नरेटिव्ह तयार करायची फॅक्टरी विरोधकांनी उभारल्याचा आरोप उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेला आहे. फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. तसंच विरोधकांचा पर्दाफाश करण्याचं काम अधिवेशनात करण्याचा इशारा सुद्धा फडणवीसांनी दिलाय. तर दुसरीकडे पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचे श्लोक नसल्याचं स्पष्ट करत अजित पवार यांनी मनुस्मृतीचा वादही निकालात काढलाय. विरोधकांनी खोटं नॅरेटिव्ह पसरवलं तरीही केंद्रात सत्ता आली नाही असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांना टोला लगावलाय. आपण बघतोय चहापानानंतर सत्ताधारी पक्षाची पत्रकार परिषद झाली, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झाली आणि यावेळेला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे.
परंतु अलीकडे तुम्ही बघताय बरेच वर्ष नेहमीप्रमाणे विरोधी पक्षनेते चहापानाला येत नाहीत, मग ते निवेदन देतात, पत्र देतात आणि त्या पत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असतात. त्यांनी आज देखील एक पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे आणि त्या पत्राची सुरुवातच त्यांनी मनुस्मृतीतल्या श्लोकाच्या मुद्द्याने केलेली आहे. खरं तर त्याची काही गरज नव्हती. ह्याच्याबद्दल स्वतः दीपक केसरकर साहेब इथं बसलेले आहेत. ह्याबद्दल कुठल्याही प्रकारचा तशा प्रकारचा श्लोक त्या पुस्तकामध्ये नाही आहे.
मोदीजींना हरवा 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 म्हणून जंग जंग पछाडलं तुम्ही, मोदी द्वेषाने पछाडले, संविधान बदलणार खोटं नरेटिव्ह सेट केलं, आरक्षण जाणार हे म्हटलं, सगळ्या पा गावागावामध्ये जाऊन हे सगळं खोटं नरेटिव्ह पसरवून तुम्ही काही प्रमाणामध्ये नक्की त्याच्यामध्ये क्षणिक तुम्हाला आनंद मिळाला आहे, पण एवढं करून सुद्धा काँग्रेसला जागा किती मिळाल्या? नव्याण्णव. पण तीन वर्ष, तीन पंधराव्या म्हणजे तीन टर्ममध्ये आज पंधरा वर्ष झाली, चाळीस पन्नास नव्याण्णव, पण तुम्हाला आता दोनशे चाळीसपर्यंत पोचायला किती वर्ष लागतील?
खोटं बोल पण रेटून बोल, खोटे नरेटिव्ह तयार करून एखाद्या निवडणुकीमध्ये थोडी मतं मिळाल्यानंतर आता खोटंच बोलायचं अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये विरोधी पक्ष गेलाय असं या ठिकाणी मला वाटतं. किंबहुना त्यांनी दिलेलं पत्र याचा एका वाक्यात जर उल्लेख करायचा असेल तर त्यांनी आरशात आपला चेहरा पाहिला पाहिजे.
Zee चोवीस तास.